पुन्हा सर्वांना जय जिजाऊ. राज्यात नुकत्याच झालेल्या निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने आपल्या निवडणूक घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशी घोषणा केली होती. मात्र त्याची अद्याप कुठलीही प्रक्रिया सुरू झाली नाही. मात्र यापूर्वी राज्यातील व देशातील शेतकऱ्यांना अनेक वेळा कर्जमाफी मिळालेली आहे. 2006-7 मध्ये अशीच त्या कर्जमाफीची उठावण झाली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा किंवा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि 2007-8 मध्ये ती घोषणा झाली आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला, काहींना मिळाला नाही. परत 2012-13 मध्ये ती पुन्हा कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी झाली आणि शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ केलं. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या अनुदानाच्या योजना राबवल्या जात आहेत. सिंचन विहिरी असतील, घरकुल योजना असतील, पाईपलाईनसाठीच्या काही असतील, अजून काही बऱ्याच योजना आहेत. ह्या सगळ्या योजना राबवल्या जात असताना सुद्धा शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती ही सुधारलेली नाही. आजही त्यानंतर 2000 काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी झाली होती आणि अशा स्थितीमध्ये एक नवीन आणि धक्कादायक आकडेवारी समोर येत आहे की देशातील शेतकरी हा सगळ्यात जास्त कर्जबाजारी झालेला आहे आणि आर्थिकदृष्ट्या डबघाईस आलेला आहे आणि याचा कधी उद्रेक होईल हे सांगणं आता कठीण आहे. असा एक अहवाल आणि एक रिपोर्ट समोर आलेला आहे, त्याची आपण माहिती. मित्रांनो, सध्या हाती आलेल्या माहितीनुसार देशातील शेतकरी हा कर्जाच्या खाईत तर लोटलेला आहे, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे 7,388,000 कोटीचं कर्ज थकलेलं आहे, अशी माहिती खुद्द केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी नुकतीच लोकसभेमध्ये दिली आणि ही आकडेवारी अतिशय भयंकर आणि भयावह आहे. म्हणजे जवळपास 7.38 लाख कोटींचं कर्ज हे शेतकऱ्यावर थकीत असल्याचं माहिती आणि ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची स्थिती आहे. महाराष्ट्रावर सध्या लाडकी बहिणीसारख्या किंवा विविध अनुदानाच्या योजनांच्या माध्यमातून जे काही सरकारवर कर्जाचा डोंगर उभा आहे, तर ती कर्जाची आकडेवारी जी आहे तर ती 2 लाख कोटीपर्यंत आहे. मात्र ही 7 लाख कोटी, 7.5 लाख कोटींची जी आकडेवारी आहे तर ही खूप भयंकर आकडेवारी आहे. आणि यामागची जी काही कारण मीमांसा आहे, लोकसभेमध्ये जी काही माहिती दिली गेलेली आहे, तर सर्वप्रथम स्वातंत्र्य मिळाल्यापासून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीकडे कुठल्याच सरकारनं आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही. 1990च्या दशकामध्ये पी साईनाथ यांनी शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न पहिल्यांदा उजागर केला, म्हणजे त्याच्या नोंदी ठेवायला सुरुवात केली. सर्वाधिक जर देशातील जर कुठली राज्य असतील तर ते म्हणजे महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या होत होत्या. याच्या नोंदी पी साईनाथ यांनी ठेवल्या. 2000 मध्ये हा प्रश्न पुन्हा एकदा उजागर झाला आणि त्याच्यासाठी देशोन्नतीचे जे काही मुख्य संपादक आहेत तर प्रकाश पोहरे यांनी 2002 साली 3 साली शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न उजागर करायला सुरुवात केली. त्यांनी त्यांचं जे काही वृत्तपत्र आहे तर त्या वृत्तपत्रांना निर्देश दिले, आदेश दिले की शेतकरी आत्महत्येची कुठलीही बातमी असली तर ती पहिल्या पानावर छापून आली पाहिजे. त्यानंतर त्या पेपरचं, वर्तमानपत्राचं, बाकीचे वर्तमानपत्र सुद्धा अनुकरण करायला लागली आणि मग शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न पुन्हा एकदा उजागर झाला. अनेक राजकीय सामाजिक प्रवाह यामध्ये समाविष्ट झाले आणि मग शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना पुढे राबवल्या गेल्या. व्याजमाफी सारख्या योजना असतील, कर्जमाफी सारख्या योजना असतील, विविध अनुदानाच्या योजना असतील. शेतकरी कुठेतरी आर्थिकदृष्ट्या प्रबळ झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे या दृष्टीनं अनेक योजना शेतकऱ्यांसाठी आखल्या गेल्या. मात्र या योजनांचा शेतकऱ्यांना काही एक फायदा झालेला नाही. याची मुख्य कारण म्हणजे जेव्हा 40-50 वर्षापूर्वी शेतकरी आमचा कापूस पिकवायचा, विदर्भ हा कापूस उत्पादक पट्टा होता प्रामुख्याने आणि विदर्भ वऱ्हाड आणि सोन्याचे कुऱ्हाड असं म्हटलं जायचं. मात्र कापूसचं उत्पादन करत असताना त्यावेळेसच्या सरकारनं कापूस एकाधिकारशाही ही योजना म्हणजे सरकारलाच तो कापूस विकला जावा लागायचा. मग त्याची ती ग्रेडिंग पद्धती वगैरे होती. ग्रेडिंग करत असताना त्या ग्रेडरला घूस वगैरे दिल्याशिवाय त्याची कापसाची ग्रेडिंग होत नसे. शेतकऱ्यांचं त्या माध्यमातूनही बऱ्याच शोषण होत जाय. 2-2, 3-3 महिन्यापर्यंत जिल्हा बँकांकडून वाटप भेटत नसे. त्या पैशामध्ये काही परमिट वगैरे दिली जायची सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून किंवा खरेदी विक्रीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही माल घेण्यासाठी बाध्य केलं जायचं. असं अनेक प्रकार माध्यमातून शेतकऱ्यांचं शोषण होत होतं. आणि अशा वेळेस ज्यावेळेस शेतकरी आपला खुल्या बाजारात कापूस विकायला घेऊन जायचा तर त्यावेळेस शेतकऱ्यांवर गुन्हे सुद्धा दाखल केले जायचे. अशी ती त्यावेळेस पद्धत होती. त्याच्यानंतर उडीद आले, मग सोयाबीन उत्पादक पट्टा म्हणून महाराष्ट्र हा प्रदेश ओळखला जाऊ लागला. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचा जो काही उत्पादन खर्च आहे तो उत्पादन आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसत नसल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सतत खालावत चाललेली आहे. आणि अगदी ग्रामपंचायतच्या चपराशापासून तर आमदारापर्यंत शेतकऱ्यांचं शोषण करणारे हे सगळेच घटक आहेत. मग ते राजकीय असतील, प्रशासकीय असतील आणि इतर सामाजिक व्यवस्थेमधले सर्वच घटक हे शेतकऱ्यांचं शोषण करण्यासाठी तत्पर आहेत. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती ही दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. याबाबत जी काही आकडेवारी समोर आलेली आहे, राज्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांची जी काही आकडेवारी समोर आलेली आहे, तर राज्यानिहाय ही जी थकबाकी आहे, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 1.46 कोटी शेतकऱ्यांची संख्या असून जवळपास म्हणजे 1.5 कोटी शेतकऱ्यांपर्यंत शेतकरी हे थकीत आहेत आणि त्यांच्याकडे असलेली थकबाकीची रक्कम ही 7.38 लाख कोटी एवढी थकबाकी आहे. त्या पाठोपाठ आंध्र प्रदेशमध्ये जवळपास 1.57 कोटी शेतकरी आहेत, त्यांच्याकडे जी थकबाकी आहे तर ती 3 लाख कोटीच्या आसपास आहे. उत्तर प्रदेशमध्ये 1.80 कोटी शेतकऱ्यांची संख्या आहे, 2.30 लाख कोटी त्यांच्याकडे थकबाकी आहे. राजस्थानमध्ये जवळपास 1 कोटी शेतकऱ्यांची संख्या आहे, 1.75 लाख कोटीपर्यंत त्यांच्याकडे कर्ज थकीत आहे. कर्नाटकमध्ये ही स्थिती आहे, 1.61 कोटी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि त्यांच्याकडे थकबाकी असलेली जी काही रक्कम आहे ते 1.57 लाख कोटी आहे. तेलंगणामध्ये 77 लाख शेतकरी आहेत, केरळमध्ये 1.2 लाख शेतकरी आहेत, त्यांच्याकडे अनुक्रमे 1.42 कोटी लाख एवढी थकबाकी आहे. आणि ही आकडेवारी जी आहे तर ही अतिशय कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय, सरकारसाठी अतिशय आणि इथल्या समाजव्यवस्थेसाठी अतिशय गंभीर अशी आकडेवारी आहे. या व्यतिरिक्त हे जे कर्जाची आकडेवारी आहे ते ही कृषी आणि पीक कर्जाची आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या कुटुंबामधील ज्या काही महिला आहेत तर यांच्याकडे मायक्रो फायनान्सचं जे काही कर्ज आहे तर त्याची आकडेवारी अजून पुढे यायची राहिली आहे. आणि अशा स्थितीमध्ये सिबिल संपूर्ण शेतकऱ्यांचं डॅमेज झालेलं आहे. शेतकऱ्यांना कोणी आता कर्जासाठी दारात उभे करत नाही, खाजगी सावकारी बंद झालेली आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची बंधनं आलेली आहेत आणि अशा स्थितीमध्ये या शेतकरी हा संपवण्याचा घाट सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी गिळंकृत करून म्हणजे या कर्जापायी विकल्या जाऊन शेतकरी हा या देशातून संपुष्टात आणायचा आहे. अशी ही एकंदर तुमची आमची या कृषीप्रधान देशाची वाटचाल सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.